आलेले पैसे स्वतःहून परत केल्याचं धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी सांगितलंय. तर लाडक्या बहिणींचे पैसे परत घेण्याबाबत कोणतेही आदेश प्रशासनातर्फे देण्यात आलेले नाहीत, असं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. धुळ्यातील नकाने येथील भिकूबाई खैरनार यांच्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे आपल्या मुलाच्या बँक खात्यामध्ये जमा झाले होते. चूक असल्याचं लक्षात आल्यानंतर लाडकीनं प्रशासनाकडे पैसे परत केले.
त्यांनी आमच्याकडे अप्लिकेशन केलं, आम्ही त्याची चौकशी केली आणि मग त्यांच्या अनुषंगाने आम्ही ते पैसे त्यांच्याकडनं जमा करून घेतलेले आहेत. यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही लाडकी बहीणच्या कुठल्याही अर्जदारांच्या विरुद्ध कुठलीही चौकशी किंवा कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही, कारण याच्यामध्ये ज्यांची यांनी तर स्वतःहून त्या महिलेने पुढे येऊन हे पैसे परत केले असल्यामुळे ते आम्ही फक्त शासनाच्या खाते जमा करून घेतलेले आहेत.
मी मुलाला चेक करायला लावले तर मुलाने बघितलं की आई, माझं आधार कार्ड तुझ्याकडनं चुकीचं दिलं गेलं बुवा आणि मग तुझं राहिलं आणि माझं जुळलं गेलं. तर आम्ही चेक करायला गेलो तर माझ्या खात्यामध्ये पैसे नाही होते तिथं. तर त्याचं खातं चेक केलं, त्याच्या खात्यात ते पैसे पडले. मग आम्ही लगेच बालविकासला गेलो, साहेबांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. पैसे जमा केल्यानंतर माझं परत दुसरं कागदपत्र तयार केलं तर ते मला पैसे परत चालू झाले.